सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
सर्वप्रथम सन्माननीय मोदी साहेब यांचे मी आभार मानते की ते देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा त्यांनी मान मिळवलेला आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे. त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय राणेसाहेब यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल सुद्धा मी त्यांचे सुद्धा आभार मानते. आता कालच अर्थ संकल्प जाहीर झालेला आहे आणि आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आपले अर्थसंकल्प मंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतनं जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण योजना ही योजना महिलांसाठी सादर केलेली आहे आणि त्या योजनेचा आज आपल्या सर्वसामान्य महिलांना चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे की प्रत्येक महिलेला दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये 1,500 रुपये जमा होणार आहेत. फक्त त्याच्यासाठी 2.5 लाख ही त्यांची उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये ही त्यांची उत्पन्न क्षमता लागणार आहे आणि त्यांचं स्वतःचं असं अकाउंट लागणार आहे. त्याप्रमाणे 21 वर्ष ते 60 वर्षावरच्या महिलांना आपण या योजनेचा लाभ देणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.